नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर आजचा मी ब्लॉग बनवते आहे म्हणजे आपल्या या agariqueen officialवरती जरा मोठा ब्लॉग बनवायचा आज प्रयत्न करणार आहे. कसला ब्लॉग बनवणार आहे तर आज आम्ही चाललो गणपती बघायला. आमच्या उरणमधले गणपती जे असतात ते आम्ही बघायला चाललो आहे, सार्वजनिक गणपती. तर तो मी ब्लॉग बनवते आहे आणि त्याची व्हिडिओ बनवेल. तुम्हाला पण मग आमच्या उरणमधले गणपती बघायला मिळतील. आणि मग गणपती बघितल्यावर मग आमचा जो दरवर्षी ठरलेला प्रोग्राम असतो तो आम्ही करणार आहोत. म्हणजे काय ते तुम्हाला आता व्हिडिओ बघा, काय कुठला प्रोग्राम ते तुम्हाला कळेल. तर याआधी पण माझा एक चॅनल आहे, होता नाही आहे, सध्या पण चालू आहे. मी स जास्त व्हिडिओ टाकत नाही. तर हा आता हा आणखी नवीनच चॅनल आहे. तर असे कोण कोण आहेत की तोही चॅनल बघतायत आणि हाही चॅनल बघतायत. हा आता मी नवीन नवीनच चालू केला, फार आता आता व्हिडिओ टाकायला लागली. तर बघूया आता कसं काय या चॅनलवर पण. एक माझी आवड होती की आपले पण यूट्यूबवरती व्हिडिओ पाहिजेत, आपण पण टाकावे म्हणून. घरचे पण बोल असं काय बोलले नाही की टाक, तुला पाहिजे तर तू टाकू शकते. तर तुम्ही बोलत असाल आता तर ही मस्त मराठीमध्ये बोलते, शुद्ध मराठीमध्ये, आणि कधी कधी आगरी भाषा वापरते. तर म्हणजे तुम्हाला कुठली भाषा आवडते, म्हणजे मी हे आत्ता बोलते हे की मी आगरी भाषेत बोलते ते आवडते ते पण सांगा. कारण या चॅनलवरती पण व्हिडिओजला व्ह्यूज खूप जात आहेत, खूप जात आहेत. सबस्क्राईब लोकं कमी करतात आणि लाईक लोकं कमी करतात, पण व्ह्यूज खूप जात आहेत आणि स्किप नाही करत आहेत व्हिडिओ, परत आली तरी बघतात आहेत. तर सांगायचं असं की आगरी ही माझीच भाषा आहे, माझी मायबोली आहे, पण मी इथे उरणमध्ये राहत नव्हती. इथे उरणमध्ये तर सगळे आगरीच प्रॉपर बोलतात, पण मी इथे उरणमध्ये राहत नव्हती, त्याच्यामुळे मी बाहेर होती. त्याच्यामुळे ही भाषा काय मला पहिले यायची नाही आणि बरेचसे शब्द जे आगरी भाषेतले मला कळायचेच नाही. मी काय मी जेव्हा आली उरणमध्ये नवीन तेव्हा मी माझ्या घरात पण आगरी भाषाच बोलतात, प्रॉपर आगरी भाषा. तर मी खूप वेळा विचारायची काय काय म्हणजे काय असं विचारायची. पण आता मला आगरी भाषा मस्त येते. म्हणजे तुम्ही बघा, तुम्हीच सांगा आता मी मस्त बोलते की नाही ते. तर प्रत्येकालाच आपली भाषा आवडत असते, प्रत्येकाला आपल्या भाषेवर प्रेम असतं. तसं मलाही माझी मायबोली खूप आवडते आणि मग त्याच्या त्यातून पण बोलावं असं मला वाटतं आणि मी बोलते. तर चला आता मी बस करते ना, तर हेच खूप मोठं होऊन जाईल. तर आम्ही चाललो, मी आणि माझी लेकीस, आम्ही दोघी चाललो आम्ही उरणमधले गणपती बघायला. तर चला तुम्ही पण चला आमच्यासोबत. आम्ही निघालो कुठे?
गणपती दर्शनाला.
गणपती दर्शनाला. चला, थांब थांब थांब, मला हे कट. मंडळी आम्ही लावली गाडी इकडे. इकडे आमचं उरणचं दत्त मंदिर, तिथे मी गाडी लावली आणि आता चालत चालत आम्ही गणपती बघणार आहोत. आम्ही चालत चालत चाललो. बुरुड आलींचा गणपती पावाला आलू न बघतो तर काय र बाबा बाबा, आवरी मोठी गणेशाची मूर्ती, लांबशीच कती मोठी दिसत होती. जवळशी पाहिली तर ही आवरी गणेशाची मूर्ती.
जाम भारी होती. मान अगदी वर करूनशी गणेशाची मूर्ती पाहिली, दर्शन घेतला, मस्त वाटला. तिथून निघलो न मग आलो आम्ही आमचे मार्केटमधले गणपतीच्या इथं. इथला वैशिष्ट्य सांगायचा तर इथं देखावा जाम भारी असतं. काय जी काय देखावा असेल त्याची कथा असतं, पण आता ती कथा चालू नव्हती. पण देखावा तर जाम भारी होता. वारकरी संप्रदायाचा देखावा होता आणि गणेशाची मूर्ती पण छान होती. आता आम्ही आलो तो कुठले तरी चौकात, सांगते नाम थांबा तुम्हाला दिसेल तर. पण बघा ट्राफिक किती लागली र बाबा बाबा हसो. ट्राफिक लागली ते लागू दे, पण गणेशाची मूर्ती पा किती मस्त आहे, प्रसन्न वाटला. चला बाबा, अजून दोन तीन गणपती पावायचं होतं, पण ते थोडंसं लांब होतं, अंधार होत आलता ना. मग आता मला काय तिथं स्कूटी घेऊन जावायला शक्य नव्हता, म्हणून मग आम्ही आलो.
आता आलो पाणीपुरी खायला ठरल्याप्रमाणे. तर आता बघूया.
एकावर एक एकावर एक अशा कितीतरी पाणीपुऱ्या आम्ही खाल्ल्या, चौदा का पंधरा, पण त्यानू आमचा काही भागला नाही, म्हणून मग परत दहीपुरी मा घेतली. झाला बाबा. हा चला तर मंडळी, आलो आम्ही गणपती बघून आणि आणलंय. म्हणजे गणपती बघायला गेलेलो, पण एका दुकानदाराला साडीचं सांगून ठेवलेलं, तर जाता जाता अचानक ही साडी आम्हाला भेटली. तो बोलला आल्यात, तर आम्ही आणली, तुम्हाला दाखवते. हां,
असे ना फिल्म मध्ये असतात अशा साड्या ना.
हे बघा, ही ही टाईपमधली साडी आहे.
मुनिया.
आता बघूया काय तरी असेल ओकेजन तेव्हा नेसेल मी ही साडी. पण ही साडी मला खूप आवडलेली. काय बोलता याला?
मुनिया.
मुनिया पैठणी ना, मुनिया पैठणी.
हम्म.
सो चला, आजचा ब्लॉग तुम्हाला आवडला तर लाईक करा. चला बाय बाय.